नमस्कार, मी Sapna Lokhande. आज मी बनवणार आहे मटणाचा रस्सा, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. चला बघूया कसं बनवायचं ते. त्यासाठी मी मटण धुवून घेतलं आहे, लसूण सोलून घेतलेत, कोथिंबीर आणि अद्रक त्याची पेस्ट करून घेतली आहे. यामध्ये मी हळद आणि मीठ आणि जे आपण अद्रक लसूण आणि कोथिंबीरची जी आपण पेस्ट बनवली होती यामध्ये आपण ॲड करून घेऊन मिक्स करून घेऊया. आता या पद्धतीने मी जे बनवते आहे त्याला आमच्याकडे अळणी मटण बोलतात. जर तुमच्याकडे असं बनवत असेल आणि ह्याला काय बोलत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ह्याला आपण कुकरमध्ये सिट्या लावून शिजवून घेऊया आणि ह्याचं जे सूप होतं ते आपण प्यायलं तरी आपली सर्दी जाते, खूप छान लागतं, टेस्टला खूप छान लागतं. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. मटण रस्सा मी खूप साध्या पद्धतीने बनवते, जास्त मसाले न घालता, कारण की माझ्याकडे ऑलरेडी घाटी मसाला आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स असतात, गरम मसाले सगळे मसाले त्याच्यामध्ये मिक्स असल्यामुळे मी जास्त मसाले. आता मला नक्की सांगा कोणाकोणाची सवय आहे की मध्ये मध्ये हात धुवून घ्यायची. माझी तर खूप आहे, प्रत्येक टायमाला मी अशी हात धुवत असते. मी आता कुकर लावून सिट्या लावून घेतलं आहे आणि हे आपलं अळणी मटण रेडी झालं आहे. बघा किती छान वाटतंय. असं ह्याचं सूप आपण प्यायला तरी खूप छान वाटेल, खूप भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. चला आपण पुढे आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मला दोन टोमॅटो आणि कांदा मी घेतला आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी जास्त मसाले न घालता साध्या पद्धतीने बनवते. यामध्ये मी दालचिनी आणि काळी मिरी घातली आहे. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तोही घालू शकता, माझ्याकडे नव्हता मी म्हणून नाही घातला. आणि मी आता कांदा टाकला आहे, त्याला चांगला मिक्स केला आहे. यामध्ये मी आता टमाटर टाकून घेते. मला हा व्हिडिओ पूर्णपणे चांगल्या पद्धतीने दाखवायचा होता, पण काही काही गोष्टी माझ्याकडून मी मिस झाल्या, स्किप झाल्या असतील तर प्लीज सॉरी. मला कुठेतरी चांगला पूर्ण व्हिडिओ बघ बनवायचा होता पण नाही झाला माझ्यानी, तर थोडासा कुठेतरी गोष्टी राहिल्या असतील तर प्लीज सॉरी त्याच्यासाठी.
आता आपण हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता हा लाल तिखट घाटी मसाला टाकते.
अशा तऱ्हेने कलर चेंज झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये सुकं आणि मटण टाकून घेऊया आणि चांगलं हलवून मिक्स करून त्याच्यावरती झाकण लावून थोडा वेळ शिजायला ठेवूया.
ऑलरेडी मटण शिजलेलं आहे, त्यामुळे मी जास्त काही शिजवत नाही आहे, फक्त झाकण लावून ठेवलं आहे थोडा वेळ. आणि आता वर तेल दिसतंय तुम्हाला कसं चेंज झालं आहे कलर. तर आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून आपण अजून शिजवूया थोडा वेळ. मी जास्त शिजवत नाही आहे कारण की ऑलरेडी मी त्याला सिट्या देऊन शिजवलं होतं, त्याच्यामुळे मी जास्त शिजवत नाही, फक्त उकळी देईपर्यंत मी शिजवते. तर ह्याच्यामध्ये फक्त गरम पाणी ॲड करा, थंड पाणी नका ॲड करू. अशा पद्धतीने हा मटण रस्सा झालेला आहे. आपण ह्याच्यावरती कोथिंबीर ॲड करून थोडा वेळ झाकून ठेवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या पुढे.